नमस्कार, मी वैष्णवी दंडुके, M C N न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
पाहूयात काही सविस्तर बातम्या. कौटुंबिक वादातून जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर नातेवाईकांमध्ये दगडफेक झाल्याची घटना गुरुवारी संध्याकाळी घडली. या दगडफेकीचा व्हिडिओ समोर आला आहे आणि दगडफेकीमध्ये ॲम्ब्युलन्स त्यासोबतच रिक्षाचं देखील नुकसान झालंय. तर दगडफेकीमध्ये दोनही गटातील पाच ते सहा जण जखमी झालेत.
जालना सामान्य रुग्णालयासमोर कौटुंबिक वादातून नातेवाईकांमध्ये दगडफेक झाल्याची घटना समोर आली आहे. दगडफेकीचा व्हिडिओ देखील समोर आला असून या दगडफेकीमध्ये दोन गटातील पाच ते सहा जण जखमी झाले आहेत. तसंच सामान्य रुग्णालयासमोर उभे असलेल्या अँब्युलन्स आणि रिक्षाची काच देखील दगडी पिकेमध्ये फुटल्या आहेत. दरम्यान घटनास्थळी कदीम जालना पोलीस दाखल झाले असून दगडफेक करणाऱ्यांवर पब्लिक डॅमेज ऍक्टनुसार कारवाई करणार असल्याचा इशारा कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी दिलाय.
शारदा राजाराम दिंडे नावाची एक महिला आहे, माळेगाव शेंद्रा तालुका हद्दीमध्ये. तर ह्यांचे आणि सासूचे सासू राधाबाई तुकाराम दिंडे यांचे आपसात शेतीवरून वाद आहे आणि त्या वादाचं पर्यवसान काल त्यांच्यात आपसात भांडणं झाले होते. त्यातला शारदा राजाराम दिंडे यांचा नवरा जो आहे तो सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे, ट्रीटमेंट सुरू आहे. आणि ही ट्रीटमेंट सुरू असताना यातील जे वडार समाजाचे बाकीचे यांचे पाहुणे रावळे सगळे जमा झाले, त्यात परभणीचे पण पाच लोक होते आणि माळेगावचे काही. तर यांनी आपसात झुंज करून इथं सार्वजनिक ठिकाणी आपसात झुंज करून सरकारी दवाखान्याच्या पुढच्या प्रिमायसिसमध्ये दगडफेक केलेली आहे. त्याच्यातले जखमी जवळपास सहा जखमी सध्या सिव्हिल हॉस्पिटल येथे ट्रीटमेंट घेत आहेत आणि बाकीचे लोक सगळे पळून गेलेले आहेत. सध्या आरोपी इथे उपलब्ध नाहीत आणि हे सहा लोक आहेत, यांच्यावर पण आम्ही गुन्हे दाखल करणार आहे.
अ, काही ॲम्ब्युलन्स आणि रिक्षाचं पण नुकसान झालं.
हा, दगडफेकीत ॲम्ब्युलन्सचा पण काच फुटला आहे असं मला त्या ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर बोलत होते, ते पण याच्यात ॲड होईल. प्रॉपर्टी डॅमेज ॲक्टनुसार कारवाई होणार आहे.
या अ, दगडफेकीमध्ये किती जण जखमी झाले, त्यांची नावं काय आहेत?
एक सहा लोक जखमी आहेत. गणेश शेवाळे, प्रभू शिराळे, प्रकाश शिराळे, शारदा दिंडेची बाई ऑलरेडी आहे इथे, म्हणजे जिच्यामुळं कारण झालेले अरुण अशोक शिराळे.
ह्यो असाच काच पलीकुंडी फोडला.
कोणी फेकले दगडफेक?
हे लोक होते, कुंकून दगड येऊ लागले, काही माहीतच नाही. हा हा, अचानकच दगडफेक झाली.
अचानक झाले का? किती लोक वगैरे काय होते?
लय मोठे लोक होते, कुंकून आले, काही मा- माहीतच नाही.
आणि काय केलं त्याने?
हे नुसते दगडच आहे, पहा ना तुम्ही, पुरे दगड मारले आहे ना.
हे तुम्ही ॲम्ब्युलन्सचे चालक आहेत का?
हा.
महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे, हर्षवर्धन सदगीर जलसम्राट केसरी कुस्त्यांचे मानकरी ठरले आहेत. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या वाढदिवसानिमित्त ही कुस्तीची दंगल आयोजित करण्यात आली होती.
कैलास गोरंट्याल मित्रमंडळाच्या वतीने बुधवारी नऊ एप्रिल रोजी आयोजित जलसम्राट केसरी कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी पहेलवान शिवराज राक्षे आणि पैलवान हर्षवर्धन सदगीर यांनी शानदार डावपेच आखत आपल्या प्रतिस्पर्धी मल्लांना अस्मान दाखवत विजेतेपद पटकावले. या स्पर्धेत सहभागी झालेल्या इतर मल्लांनी देखील उत्कृष्ट कुस्तीचं प्रदर्शन करत कुस्तीप्रेमींची मने जिंकली. जालना येथील आझाद मैदानावर बुधवारी सायंकाळी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे माजी मंत्री राजेश टोपे हे होते, तर माजी आमदार कैलास गोरंट्याल, उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, भाऊसाहेब काळे, राजेंद्र राख, युवा नेते अक्षय गोरंट्याल, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सतीश पंच, विनीत सहानी, भाजपा नेते राजेश राऊत, दीपक भुरेवाल, पैलवान बंकट यादव, पैलवान भरत मैकाले, बदर चाऊस, बाबूराव सतकर, नंदकिशोर जांगडे, लक्ष्मण सुपारकर, पैलवान विलास डोईफोडे, पैलवान अर्जुन आवारे, अब्दुल रऊफ परसुवाले आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संयोजन समितीचे पदाधिकारी विजय चौधरी, महावीर ढक्का, धनराज काबलिये, रमेश गौरक्षक, विजय सले, वाजेद पठाण, जगदीश भरतिया, अशोक भगत, संजय भगत, आरेफ खान, श्रावण भुरेवाल, विनोद रत्नपारखे, राजेंद्र जाधव, आमिर पाशा, कपिल भुरेवाल, संतोष माधवले, रणजित मगरे, विजय पवार, घनश्याम खांकीवाले, दुर्गेश काठोटीवाले, दत्ता पाटील घुले, बापू साळवे आदींची उपस्थिती होती.
जालना शहरातील स्वामी विवेकानंद हायस्कूलच्या प्रांगणात सुरू असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचे तिसरे पुष्प अकोला येथील चंद्रकांत झटाले याने गुंफले.
दिनांक दहा एप्रिल रोजी अकोला येथील विचारवंत चंद्रकांत झटाले यांनी स्वयंघोषित देशभक्तांचे वास्तव या विषयावर व्याख्यानमालेचे तिसरे पुष्प गुंफले. यावेळी व्याख्यानकर्ते बोलताना म्हणाले की सध्याच्या काळात भारताची जी काही राजकीय व्यवस्था, न्यायव्यवस्था ही ढासळत चालली असून यावर अंकुश लावणे अत्यंत गरजेचे आहे. स्वयंघोषित देशभक्तांचे वास्तव्य या विषयास अनुसरून या व्याख्यानमालेत सविस्तर मार्गदर्शन त्यांनी यावेळी केलं. यावेळी व्यासपीठावर उद्घाटक म्हणून महेंद्र रत्नपारखे, डॉक्टर प्रदीप हुसे, व्याख्यानमालेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने, सचिव डॉक्टर विजयकुमार कुमठेकर यांची उपस्थिती होती. तर श्रोते वर्गातून advocate B M Salve, advocate Brahmanand Chavan, Babanrao Ratnaparkhe, Sudamrao Sadashive, Ram Gaikwad, Chhaya Hiwale, Satish Wahule, doctor Shantaram Raipure, advocate Mahendra Salve, Navnath Lokhande, advocate B M Kulkarni, Suhas Salve, Atul Admane आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
विषमता सांगणारी मनुस्मृती संपवून टाकली, समताधिष्ठित संविधान निर्माण केलं, पण या समताधिष्ठित संविधानाची संवि संरक्षणाची जबाबदारी ज्या न्यायव्यवस्थेवरती आहे त्या न्यायव्यवस्थेच्या आवारात विषमतावादी मनूचा पुतळा का, असा प्रश्न कोणालाच पडत नाही. या संविधानावरचे हे हल्ले जर तुम्ही लक्षात घेतले तर तुमच्या लक्षात येईल की यांना संविधानाची किती मोठी अडचण आहे. या दहा वर्षात जे काही तुम्ही पाहून राहिले, जे काही पूर्ण न्यायव्यवस्था म्हणा किंवा पूर्ण राजकीय व्यवस्था जे तुम्ही पाहून राहिले, ही जे ढासळून राहिली या वेगानं, याच्यापेक्षा या दोन ते चार वर्ष त्यांनी ढासळून टाकली असती. यांना अडचण आहे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची. नाही तर आतापर्यंत यांनी सरळ सरळ हुकुमशाही आलेलीच आहे अघोषित, पण यांनी घोषित हुकुमशाही आणली असती. या स्वतंत्र भारतात पहिल्यांदा म्हणजे दोन हजार अठरा साली नऊ ऑगस्टला क्रांती दिन होता, त्या दिवशी जंतर मंतरवरती दिल्लीत हे संविधान जाळण्यात आलं. हे संविधान जाळणारे होते अभिषेक शुक्ला आणि दीपक गौर नावाचे दोन लोक. या दोघांनी हे संविधान जाळलं आणि ते संविधान जाळत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुर्दाबाद आणि संविधान जलाव देश बचाव अशा घोषणा त्यांनी दिल्या दोन हजार अठरा साली. आतापर्यंत तुम्ही कधी ऐकलं का की त्या लोकांना काही शिक्षा झाली म्हणून? त्याच्यावरती काही निकाल आला कोर्टाचा? त्याच्यावरती कोणा काही विचारणा केली? विचारणा कोणी यासाठी करत नाही की आपण महापुरुषांच्या कायम फक्त प्रतिमांच्या प्रेमात आहोत, आपल्याला विचारांची काही घेणं देणं नाही. प्रतिमा महत्त्वाची आपल्यासाठी. म्हणजे आपल्या दिल्लीत अरविंद केजरीवाल होते, मुख्यमंत्री होते, त्यांच्या मंत्रिमंडळात एक मौर्य नावाचे मंत्री होते. त्यांनी दिल्लीमध्ये एक मोठा कार्यक्रम झाला, तिथं अनेक लोकांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि त्या मंचावरती मौर्य हजर होते आणि त्यांनी बावीस प्रतिज्ञा म्हटल्या त्या मंचावरती. हे मी का बरं सांगतो, कारण आम आदमी पक्षाने या त्यांच्या सरकारी कार्यालयामधल्या दिल्लीतल्या सगळेच्या सगळे फोटो काढून टाकले, फक्त दोनच लोकांचे फोटो ठेवले महापुरुषांचे, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दुसरे सरदार भगतसिंग, दोनच फोटो. आपण सगळे खुश, अरे बाबासाहेबांचा फोटो लावला, बाकी सगळे काढून टाकले. या मौर्य नावाच्या त्यांच्या मंत्र्यांनी बावीस प्रतिज्ञा म्हटल्या एका मंचावरून आणि भाजपने त्याच्यावरती आक्षेप घेतला, म्हणून अरविंद केजरीवालांनी त्या मौर्य नावाच्या मंत्र्याचा तातडीनं राजीनामा घेऊन टाकला. फोटो लावला बाबासाहेबांचा. बावीस प्रतिज्ञा म्हणणं गुन्हा आहे का? मंत्रिपदावरून हाकलून दिलं. दुसरा फोटो कोणाचा होता? सरदार भगतसिंगांचा. सरदार भगतसिंग म्हणजे कट्टर नास्तिक माणूस, कम्युनिस्ट माणूस, कधीही देवाला न मानणारा माणूस. आणि या हे दोन फोटो लावण्याचा ज्या दिवशी यांनी ठरवलं, आदेश दिला, त्याच्या आठव्या दिवशी अरविंद केजरीवालांचं बयान आहे की आता नोटेवरती महालक्ष्मीचा फोटो असला पाहिजे आपल्या.
फोटो कोणाचा लावला? सरदार भगतसिंगांचा. विचार मातीत घातल्यात. आणि आपण प्रतिमांच्याच प्रेमात असतो, त्यामुळे कोणीतरी प्रतिमा लावल्या की आपण खुश होतो, आपण विचाराचा विचार करत नाही. एक छोट्याशा चार ओळी आहेत, तुम्हाला मी वाचून दाखवतो. ते याच्यासाठी महत्त्वाचं आहे की आज जे काही आपल्या देशात घडून राहिलं हे सर्वच्या सर्व विचारधन नावाचं एक पुस्तक आहे, ज्याला बंच ऑफ थॉट्स इंग्रजीमध्ये माधव सदाशिव गोळवलकर, गोळवलकर गुरुजी ज्यांना म्हणतात, आर एस एसचे सरसंघचालक द्वितीय, त्यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. आणि हे पुस्तक म्हणजे यांचं संविधान आहे, यांची गीता आहे, यांचं बायबल आहे, यांचं कुराण आहे, आर एस एसवाल्यांचं, कट्टरवाद्यांचं. त्यानुसार आज आपल्या देशातला कारभार चालू आहे. त्यांच्या चार ओळी मी तुम्हाला सांगतो, तुमच्या लक्षात येईल की त्यांना नेमकं काय घडवायचं आहे इथं. विचारधन पुस्तकाच्या पान नंबर दोनशे सातवर गोळवलकर गुरुजी लिहितात की आपल्या देशाच्या राज्यघटनेतून संघराज्याची संपूर्ण चर्चा कायमची नष्ट.
रामनगर येथील एका व्यापाऱ्याचे फर्निचरचे दुकान फोडून त्यातील इलेक्ट्रॉनिक सामान आणि इतर साहित्य चोरून नेणारा चोरटा स्थानिक गुन्हे शाखा आणि मौजपुरी पोलिसांनी जेरबंद केलाय.
जालना जिल्ह्यातील रामनगर येथील ज्ञानेश्वर सर्जेराव मुळे यांचे फर्निचरचे दुकान चोरट्याने आठ एप्रिलच्या रात्री फोडले होते. या प्रकरणात मौजपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात पोलिसांनी तपास करत स्थानिक गुन्हे शाखा आणि मौजपुरी पोलिसांनी दिलीप दगडूबा झिने याला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यानंतर त्याने त्याचे साथीदार विनोद काळे आणि बळीराम फुके यांच्या मदतीने हा गुन्हा केल्याची कबुली पोलिसांना दिली. या प्रकरणात चोरी केलेला मुद्देमाल, ज्यामध्ये L E D T V, gas शेगड्या, मिक्सर आणि गुन्ह्यात वापरलेली बोलेरो असा सात लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव, मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक घुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर कठाळे, राजेंद्र वाघ, प्रभाकर वाघ, लक्ष्मीकांत आडेप, कैलास खराडे, रमेश काळे, सागर बाविस्कर, गणेश वाघ, राजेंद्र राव, रवी खडसे, ज्ञानोबा बिरादार, संजय राऊत, दादासाहेब हरणे, प्रदीप पाचरणे, अविनाश मांटे यांच्या पथकाने केली.
जालना बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया उद्या याच वेळी. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
Kalika T N T, फैसला जो मजबूत हो.